चॅनेल पवित्र हिंदू मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया तर ब्रेकिंग न्यूज.
चला तुम्हीही व्हा युवक मंचच्या विधायक उपक्रमांचे सहकारी. चला रक्तदान करू. सलग 11व्या वर्षी युवक मंचच्या वतीने घेण्यात येत असलेल्या या रक्तदान शिबिरामध्ये आपण आवर्जून सहभाग घेऊन रक्तदान करूया. यासाठीचा अध्यक्ष उपाध्यक्ष युवराज साळोखे, सातेश चेचर, BS दादाप्रेमी युवक मंच, वडणगे. या शिबिराच्या माध्यमातून मोफत कोणालाही केव्हाही कधीही लागेल तेवढ्या गरजू रुग्णांना रक्त बाटल्या, पेशी देण्याची व्यवस्था तात्काळ करून देण्यात येते. गेल्या वर्षी सुमारे 178 रक्त बाटल्या गरजू रुग्णांना मोफत देण्याची व्यवस्था युवक मंचच्या या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून करण्यात आली होती. रविवार दिनांक 15 डिसेंबर 2024, वेळ सकाळी 8 ते दुपारी 3 पर्यंत. स्थळ पार्वती मंदिर, वडणगे. या कार्यक्रमाचे आयोजन BS दादाप्रेमी युवक मंचचे सर्व पदाधिकारी व अध्यक्ष रवींद्र बळीराम पाटील यांनी केले आहे.